रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मिथुन राशीसाठी हा आठवडा कोणते परिणाम घेऊन आलेला आहे ते आपण आता पाहूयात. तर मिथुन राशीसाठी हा संमिश्र परिणाम देणारा आठवडा आहे. आता तुम्ही म्हणाल असं कसं, कारण एक प्रत्येक गोष्टीमध्ये चढ उतार पाहायला मिळणार आहे तुम्हाला. कौटुंबिकदृष्ट्या असू दे, व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, प्रत्येक ठिकाणी या आठवड्यामध्ये तुम्हाला एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बाजू तुम्हाला पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जपायची आहे आणि ती म्हणजे तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. कारण कसं आहे, मिथुन राशीचे लोक डायरेक्ट बोलतात, मग त्यांना लक्षात येत नाही की आपण समोरच्याला हर्ट करत आहोत किंवा आपल्या बोलण्याने आपण इतरांना पण कधी कधी दुखवतो, त्यांचं मन दुखवतो. मग ही गोष्ट तुम्ही थोडीशी लक्षात ठेवा, कारण तुम्ही नकळतपणे या आठवड्यामध्ये कोणाचं तरी मन दुखवण्याची दाट शक्यता आहे. मग ते तुमचे घरचे असतील, कामाच्या ठिकाणी असतील किंवा तुमचे मित्र मैत्रिणी असतील किंवा एक वेगळा तुमचा परिवार असणार आहे, मग तिथे तुम्हाला ही खबरदारी घ्यावी लागणार आहे. सोबतच काही कामे कोर्टाची जी बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग राहिलेली होती, पुढे जात नव्हती, ही अशी सर्व कामे या आठवड्यामध्ये नक्कीच एक पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळेल तुम्हाला, की जी फाईल बरे पुढेच जात नव्हती, सतत तारखा मिळत होत्या, मग तिथे तुम्हाला काहीतरी एक पॉझिटिव्ह परिणाम तुमच्या बाजूने झालेले तुम्हाला दिसून येतील. अजून एक गोष्ट अशी घडणार आहे मिथुन राशीसाठी की ब म्हणजे बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग राहिलेलं आहे ते काम, तुम्हाला तर तुम्ही आशा सोडून दिलेली होती त्या गोष्टीची, पण ते काम पण आता शंभर टक्के पूर्ण होण्याचं जवळ आलेलं आहे असं तुम्हाला वाटेल आणि तुम्ही अक्षरशः ते विसरून गेलेला होता त्या कामाबद्दल, तर ते काम तुम्हाला भरभरून आर्थिक लाभ मिळवून देणार आहे. असं जर काही घडलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. घरामध्ये अचानकपणे कोणाची तरी तब्येत पण बिघडण्याची शक्यता आहे. म्हटल्याप्रमाणे मिश्रित स्वरूपाचा हा आठवडा असणार आहे. तर तुम्ही घरामध्ये कोणी वडीलधारी माणसं असतील तर त्यांच्या आरोग्याची काळजी खूप तुम्हाला घ्यावी लागणार आहे, कारण अचानकपणे तब्येत बिघडेल. सोबतच तुमच्या संतानाबद्दल तुम्हाला एखादी चिंताजनक बातमी समजू शकेल. म्हणजे तुम्ही जर जास्त चिंता करत असाल तर ते चिंताजनक असणार आहे, पण ओव्हरऑल एक थोडंसं माहिती कळेल किंवा एखादी गोष्ट बातमी कळेल की त्यामुळे तुम्हाला थोडंसं टेन्शन येईल. मग तिथं तुम्हाला एकमेकांना बोलून, तुमच्या जोडीदारासोबत बोलून काय असेल ते सॉर्ट आउट तुम्ही करून घ्या, पण असं काहीतरी घडण्याची शक्यता मला वाटत आहे संतानाबद्दल, तर इथे तुम्ही थोडीशी काळजी घेतलेली बरी पडणार आहे. घरामध्ये एखादी नवीन वस्तू, घराच्या उपयोगासाठीची नवीन वस्तू तुम्ही खरेदी करण्याची शक्यता आहे या आठवड्यामध्ये आणि त्यामुळे घरातील पण सर्वजणांना आश्चर्य वाटेल आणि ते तुमच्यावर खूप आनंदी होतील. अजून एक गोष्ट म्हणजे तुमचा जो स्वभाव आहे तो स्वभाव आसपासच्या लोकांना खटकू शकणार आहे या आठवड्यामध्ये, किंवा तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून असं काहीतरी त्यांना जाणवेल की त्यामुळे त्यांना तुमचा स्वभाव खटकणार आहे, तर याची खबरदारी पण तुम्ही घेतलेली बरी पडणार आहे.
असं काहीतरी वेगवेगळे संमिश्र परिणाम घेऊन आलेला हा आठवडा आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घ्यावा. आणि तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्रा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर माझ्याशी संपर्क नक्कीच तुम्ही साधू शकतात. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.